नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे कच्च्या Kelache kap. हे काप पाऊस पडत असताना चहासोबत एक नंबर लागतात आणि मस्त असे होतात, सोपे आहेत करायला. चला तर मग फटाफट सुरुवात करूया. कच्चे केळं मी इथे स्वच्छ धुवून पुसून घेतल्या, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याचा देठाचा भाग आणि जो समोरचा भाग असतो तो कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपल्याला या केळाचं साल काढून घ्यायचं आहे सोलरनी अशा पद्धतीने. तुम्ही हे चाकूनी कटसुद्धा करू शकता, पण ते इव्हेंच्युअली कट होत नाही, त्यामुळे तुम्ही सोलरनी हे थोडं थोडं असं साल काढून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने थोडं जाडं असते हे साल कच्चे केळं असल्यामुळे, आणि थोडं चिकटपणा असतो. आपण केळं पूर्ण सोलून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये या पद्धतीने मिठाचं पाणी करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सोललेले केळं असे पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, जेणेकरून ते काळे नाही पडणार. आणि आता आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत केळाचे, एकदम छोटे छोटे. आणि म्हणजे मी हाफ केळं इथे कट केलेलं आहे आणि एकदम अशा पातळ स्लाईस आपल्याला कट करून घ्यायच्यात केळाच्या. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्या काप असायला हव्या, जेणेकरून तळायला सुद्धा त्या सोप्या होतील. मी आता तीनही केळं इथे या पद्धतीने स्लाईस करून घेते, तुम्हाला मी दाखवते. अगदी पातळ स्लाईस आपल्याला करून घ्यायच्या, जेणेकरून तळताना त्या कुरकुरीतसुद्धा होतात. जितक्या पातळ तुम्ही केळाच्या स्लाईस कराल. बघा मस्त अशा होतात. तर केळं कच्चं असल्यामुळे खूप छान ते कट होतात इझिली. बघा इतकी पातळ मी स्लाईस इथे करून घेतलेली आहे मस्त. आता त्यासुद्धा आपल्याला पाण्यामध्येच घालून ठेवायच्यात, जेणेकरून त्या काळ्या पडणार नाहीत. आपण तोपर्यंत मसाला करून घेणार आहोत. तर मी एक मोठा चमचा बेसन इथे घेतलेला आहे एका भांड्याला, बघा. त्यानंतर यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. बारीक रवा मी इथे वापरलेला आहे, तो सुद्धा एक चमचाभर घ्यायचा आहे. त्यानंतर तांदूळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर पावडर पावडर मी इथे घेतलेला आहे एक चमचा भरून. त्यानंतर एक छोटा चमचा धनेपूड मी इथे घालते आहे मसाल्यामध्ये, एक चमचाभर हळद, एक चमचाभर तिखट. त्यानंतर आपण घालतो आहोत हिंग. या हिंगाने खूप छान फ्लेवर येतो. चाट मसाला इथे घालायचा आहे दोन चमचाभर या पद्धतीने, आणि अगदी थोडं काळं मीठ आणि एक चमचाभर साधं मीठ. अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता.
मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आपण काप करून घेतले होते ते या पद्धतीने आपल्याला अरेंज करायचे आहेत. बघा मस्त याला हे पाण्यामध्ये असल्यामुळे याला थोडंफार पाणी असतं आणि तुम्ही जर डायरेक्ट मसाल्यामध्ये याला कोट करायला सुरुवात केली तर ते मसाला पूर्ण पाण्याने खराब होऊ शकतो. त्यामुळे आपण या पद्धतीने याला मसाला कोट करणार आहोत. संपूर्ण प्लेटमध्ये आपण अशा प्रकारे काप अरेंज करून घेतल्यावर यावरती मसाला आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. आणि थोडं पाणी त्याला असल्यामुळे मसालासुद्धा छान प्रकारे त्याला कोट होतो. मस्त. तुमच्या चाट मसाल्यामध्ये, माझा हा चाट मसाला घरगुती आहे, तुम्ही जर चाट मसाल्यामध्ये तुमचं मीठ असेल तर थोडं मीठ कमी घालायचं आणि अशा प्रकारे आपल्याला हाताने तो प्रेस करून घ्यायचा आहे मसाला. मस्त तुम्ही बघू शकता खूप छान याला कोटिंग होते या पद्धतीने. आणि त्यानंतर एक साईड कोट झाल्यावरती दुसरी साईडसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने कोट करून घ्यायची आहे. संपूर्ण काप मी इथे पलटवून घेते आहे बघा अशा प्रकारे. आणि त्यावरती सुद्धा आपल्याला मसाला घालून तो कोट करायचा आहे, प्रेस करून घ्यायचा आहे. मस्त हे चहासोबत हे काप उत्कृष्ट लागतात, खूप छान होतात, कुरकुरीत होतात आणि करायलासुद्धा सोपे आहेत. संध्याकाळी चहासोबत पाऊस पडत असताना काहीतरी वेगळं असं लागतं, तर त्यावेळी हा बेस्ट ऑप्शन आहे. बघा मसाला आपला इथे मस्त कोट झालेला आहे. तुम्ही बघू शकता Kelache kap आपले तळायसाठी रेडी आहेत. तर मी एका पॅनमध्ये थोडं तेल घालून चेक करते आहे की ते तेल तापलंय का. बघा तेल आपलं इथे तयार आहे. एकदम कडक तेल आपल्याला पाहिजे आहे काप तळ तळण्यासाठी. आणि यामध्ये या पद्धतीने एक एक काप आपण तळून घेणार आहोत. मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने एक साईड झाली की आपल्याला अलगद ते काप पलटवून घ्यायचे आहेत आणि दुसरी साईडसुद्धा आपण तळून घेणार आहोत. अगदी थोडं तेल मी इथे घातलेलं होतं, तुम्ही बघू शकता. मस्त काप आपले तळून रेडी आहेत. चला तर आपण फटाफट सर्व करून घेऊयात. मस्त हे काप नुसते खायलासुद्धा छान लागतात, तर सॉससोबत तुम्ही हे काप सर्व करू शकता ॲज अ स्नॅक्स आणि मुलांना टिफिनलासुद्धा हे तुम्ही देऊ शकता. सकाळी टिफिनला देताना खूप गडबड होते इतकी सगळी प्रोसेस करण्यासाठी, तर तुम्ही हे काप रात्रीच मसाल्यामध्ये कोट करून फ्रीझरला ठेवू शकता. तळायच्या वेळेस अर्धा तास आधी ते बाहेर काढून मग तळायचे, एकदम छान असे होतात.
तुम्ही फटाफट टिफिनसुद्धा पॅक करून देऊ शकता आणि मुलं टिफिनला इतका छान पदार्थ पाहून खुश होतील. चला तर तुम्ही हे काप कधी केले आहेत टिफिनला, चहाला की स्नॅक्सला ते तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग आणि यमी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. Thank you.